मग आम्ही ज्यांना निवडून दिलं ती लोक येऊन भेटतायत फक्त खासदार, पण कुणीही असं म्हणत नाही की 50%च्या आत मराठ्यांना ओबीसी आरक्षणची आम्ही भूमिका मांडू. काही नेत्यांनी मान्य करो ना करो, पण प्रभाव दिसलेला आहे. आणि मुळात आमच्यासारख्यांना ह्याचा आनंद आहे की मराठा वोट बँक दिसली, जे की म्हणायचे ना मराठे खेकडे आहेत, ते एकत्र येऊ शकत नाही, ते शक्य झालं. मराठा वोट बँक दिसली, ते मराठ्यांना गृहीत धरत होते आजपर्यंत. तर माझं तर म्हणणं होतं सगळे प्रस्थापितच पाडायला पाहिजे होते आणि विस्थापितातल्या गरजवंतांना तिथं संधी द्यायला पाहिजे होती. पण आता विधानसभेला जर दादांनी, मनोज दादांनी जर घोषणा केली समजा की मी विधानसभेला 288 उमेदवार उभे करणार आहे, तर परत असं होऊ शकतं एका एका मतदारसंघातनं 10-10, 20-20 लोक इच्छुक राहतील. कारण मराठ्यांचं कसं राजकारण हा फारच आवडीचा विषय आहे, हा रक्तातच राजकारण भिनलेलं आहे.
रक्तात भिनलेलं आहे.
आज मेडिकलची जी फीस आहे ती 1.25 कोटीपर्यंत गेलेली आहे आणि आपल्यासारखे सर्वसामान्य गरजवंत मराठी कुठून आणणार? तर मग त्यांचं म्हणणं आहे ना की आम्ही ओबीसीचे नेते आहोत, तर मग त्यांना किती मतदान पडायला पाहिजे होतं दादा?
बरोबर बरोबर. हां.
हां, ते 2-4 हजारावर कसे काय आले? म्हणजे याचा अर्थ त्या हाके साहेबांनी पण बघून घ्यावं की आपल्यासोबत आणि आपल्या पाठीमागं किती लोक आहेत.
नमस्कार, आज माझ्यासोबत ॲडव्होकेट सुवर्णा मोहिते पाटील आहेत. आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार दादा.
मॅडम, आता 6वा दिवस चालू आहे manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा, तरी पण सरकारकडनं पाहिजे तशी दखल घेतल्या जात नाही आहे. काय कारण असं?
कारण तर असंही असावं, आता जो लोकसभेचा निकाल लागला, त्या लोकसभेच्या निकालामध्ये मराठ्यांचा इफेक्ट दिसला, प्रभाव दिसला, त्याच्यामुळे कदाचित वचपा असावा सरकारचा. दुसरा एक कारण असं असू शकतं की ओबीसीत आरक्षण द्यायचं 50%च्या आत, तर ओबीसीचं मन म्हणजे हे होईल बा त्या सरकारविषयी, तर त्याच्यामुळे ओबीसीतून कोणतं सरकार देईल आणि ठाम भूमिका घेईल याच्याबद्दल साशंकता आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की सगळे सोयरे ही मागणी कोर्टात टिकणारी नाही, असं नाही, असे काही मतप्रवाह समाजात फिरतायत. त्यामुळे सरकार ठाम भूमिका घ्यायला कदाचित कचरत असेल. पण सरकारला आणखीन एक पर्याय उपलब्ध आहे की बुवा आपण आता सध्याच लोकसभेचं सगळं स्थिरस्थावर झालं, शपथविधी झाले, सगळे झाले, जर त्यांनी संसदीय अधिवेशन बोलवलं, घटना दुरुस्ती केली आणि ओबीसीमध्ये प्रवर्ग करून मराठ्यांना आरक्षण दिलं तर हा तिढा चांगल्या प्रकारे सुटू शकतो. पण आता शेवटी हे सरकारच्या मानसिकतेवर अवलंबून आहे.
दिवसेंदिवस आंदोलनाची धग वाढत चाललेली आहे. manoj jarange patil यांची तब्येत खालावत चाललेली आहे आणि manoj jarange patil यांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी माझ्यासोबत धोका दिला जातो आहे, मला खेळवत ठेवलेला जात आहे, परंतु याच्यावर निर्णय घेतला जात नाही.
हम्म, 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 हम्म,
प्रश्न असा आहे की लोकसभेची निवडणूक झालेली, मराठ्यांचा नाही म्हटलं तरी प्रभाव आपल्याला त्याच्यावर दिसून आलेलाच आहे, पण सरकार असा ताकसुद्धा फुंकून पेत आहे असं वाटतंय.
हम्म. हो हो हो, नक्कीच. हो हो.
काय कारण असावं की सरकार प्रतिसाद का देत नाही आता?
सरकार प्रतिसाद याच्यासाठी देत नाही म्हणजे आता मला एक प्रश्न असा आहे, जे निवडून आलेले खासदार आहेत, समजा ते येऊन भेटतायत, तर निवडून आलेल्या खासदारांपैकी ज्यांनी आमच्या समाजाने ज्यांना विश्वासाने निवडून दिलं की बा की हा आमचे प्रश्न मांडतील संसदेमध्ये, कारण आधीच थोडीशी विरोधात लाट होती सध्या सत्ताधाऱ्यांच्या, की त्यांनी कुठलाही निर्णय असा गोल गोलच लावला, म्हणजे परफेक्ट निर्णय नाही लावला. मग आम्ही ज्यांना निवडून दिलं ती लोकं येऊन भेटतायत फक्त खासदार, पण कुणीही असं म्हणत नाही की 50%च्या आत मराठ्यांना ओबीसी आरक्षणची आम्ही भूमिका मांडू. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही आमच्या समाजाच्या मतांवर निवडून आले हे तुम्ही कबूल पण केला, मग तुम्ही ओबीसीमधून 50%च्या आतली भूमिका आम्ही संसदेत मांडू किंवा तुमचे हा मराठा आरक्षणचा आवाज आम्ही उठवू, असा एकही खासदार म्हणत नाही. याचा अर्थ काय, हे तोंडाला पाणीच पुसताय. माझं तर म्हणत आहे सगळे प्रस्थापितच पाडायला पाहिजे होते आणि विस्थापितातल्या गरजवंतांना तिथं संधी द्यायला पाहिजे होती.
अच्छा, जे प्रस्थापित आहेत त्यांना संधी द्यायला नको.
हां हां हां,
आज आपण त्यांना निवडून दिलंय, समाजाचं नाही म्हटलं समाजाचा मोठा त्याच्यामध्ये शेअर राहिलेला आहे, प्रभाव राहिलेला आहे.
हो, प्रभाव नक्कीच आहे दादा.
आता निवडून आल्यानंतर ते जे अग्रेसिव्हपणा त्यांच्यात असायला पाहिजे होता मराठा आरक्षणाच्यासाठी, तर तो आपल्याला दिसून येत नाहीये.
हां हां हो. नाही नाही, नक्कीच. तो त्यांच्या बोलण्यातून कुठंच नाही आलं की ते असे खात्रीशीर म्हणत नाहीत की बा आमच्या मराठा समाजामुळं आम्ही निवडून आलो किंवा आलो तर मग ते आम्ही मराठा आरक्षणची ओबीसीतली 50%ची भूमिका आम्ही मांडणार आहे, असं एकही खासदार ठामे ठोकपणे बोलत नाहीयेत. फक्त येऊन भेटतायत, सहानुभूती दाखवतायत, याच्यावर ते एकही गोष्ट करत नाहीयेत.
आमदारांनी सुद्धा पत्र दिलेले आहेत काही आमदारांनी, ते फक्त फॉर्मॅलिटीज मराठा समाजाची सहानुभूती मिळवण्यासाठी दिले असं वाटतंय तुम्हाला?
हां हां हां, नक्कीच. आता एका खासदाराचं बघितलं मी पत्र आणि आमदाराचं बघितलं, त्यांनी फक्त सहानुभूतीपूर्वक असे थातूर मातूर जे वाक्य असेल ते लिहिलंय, की असं ऑथेंटिक त्याच्यात लिहिलेलंच नाही की बा manoj jarange पाटलांचं समजा 50%च्या आतली जी भूमिका आहे ओबीसी आरक्षणची किंवा काय सगळे सोऱ्या असेल याच्याप्रमाणे तुम्ही दिलं पाहिजे, अशी भूमिका त्यांनी त्याच्यात मांडलेलीच नाही. 50%च्या आतले ओबीसी फक्त थातूर मातूर किंवा सरकारने निर्णय लावला पाहिजे, सरकारचे लोकांनी येऊन भेटलं पाहिजे, काहीतरी निर्णय लावला पाहिजे, पण ठोस त्याच्यात त्या पत्रांमध्ये त्यांनी, मी एक दोन पत्र बघितली त्यात नमूद केलेलं नाही. मग ही फक्त सहानुभूती मिळवण्याचा ट्रेंड आहे. आणि मराठा समाजाला माझं आव्हान आहे की आता सावध होऊन निर्णय घ्या विधानसभेच्या वेळेस सुद्धा.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की प्रस्थापितांना आपल्याला आता इथून पुढे आपल्याला टाळायचं आहे.
हो हो हो.
manoj jarange patilने 288 मतदारसंघामध्ये विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आता जर कधी सरकारने आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही तिथे आमचे उमेदवार उभे करू असा एक आव्हानसुद्धा केलेलं आहे किंवा अशी घोषणासुद्धा करून टाकलेली.
हां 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 हां
तर आता मागे संभाजीनगरला असाच विषय झालेला होता की लोकसभेच्या उमेदवार आम्ही उभं करू असा एक प्रकारचं manoj jarange patil यांनी घोषणा केली होती.
हां.
त्यानंतर खूप राडा झाला, अनेक ठिकाणी तिथे तुम्ही, मला तरी वाटतं तुम्ही प्रत्यक्षदर्शी होते तिथे, तर असा प्रकार आता पुन्हा एकदा 288 मतदारसंघामध्ये होऊ शकतो ना?
प्रत्यक्षदर्शी होते. हो. हो, आता तुम्ही अगदी प्रश्न विचारला तर बरोबर आहे दादा. नुसतं जरांगे पाटील म्हटलं होते की आम्ही लोकसभेला आमचे उमेदवार उभे करणार आहे, एवढ्या घोषणेने काही 4-5 लोकांनी ज्यांनी मिटिंग लावली संभाजीनगरचं प्रकरण, त्यात काही मनीषा मराठे वगैरे जे आयोजक होते त्या मिटिंगचे, किंवा ते विजय काकडे, ते अशोक वाघ, त्यांनी ती मिटिंग लावली. ते 2-4 लोकांनी त्या मिटिंगचा त्या आमच्या सामान्य लोकांना काही माहितीही नव्हतं, जे सामान्य, आता मी तर आंदोलकच होते पण त्या पोरालाही माहिती नव्हतं. मग लोक तिथं गेले, तिथं गेले तर आता कोणाच्या मनात काय होतं, सगळ्यांच्याच मनात आम्ही उमेदवार म्हणून तिथं गेलेले होतो. जे जे आयोजक होते ते पण स्वतःला उमेदवार समजत होते आणि काही तिथे इच्छुक उमेदवार आलेले होते. आणि त्या राड्या राड्या फक्त त्या मुलाचा काही दोष नसताना त्याच्यावर वचपा काढला गेला समजा, बरोबर आहे. अशीच घटना समजा ते लोकसभेचे ज्या वेळेस तिचा राडा झाला तो झाला, तो आता तो विषय दूर राहिला. पण आता विधानसभेला जर दादांनी, मनोज दादांनी जर घोषणा केली समजा की मी विधानसभेला 288 उमेदवार उभे करणार आहे, तर परत असं होऊ शकतं एका एका मतदारसंघातनं 10-10 20-20 लोक इच्छुक राहतील. कारण मराठ्यांचं कसं राजकारण हा फारच आवडीचा विषय आहे, हा रक्तातच राजकारण भिनलेलं आहे, त्याच्यामुळे कोणी माघार घ्यायला तयार राहणार नाही.
रक्तात भिनलेलं आहे.
आणि परत काय होईल, समाज आहे ना विस्कटून जाईल, पुन्हा समाजात दुफळी निर्माण होईल. आणि त्यामुळे माझी तर विनंती राहील दादांना सुद्धा की दादा तुम्ही असा कुठलाही निर्णय घेऊ नका की उमेदवार उभे करणार आहे म्हणून.
अच्छा, तुमचं असं मत आहे की दादांनी उमेदवार उभे करू नये,
हा नाही, आपला आपला अजेंडा राजकारण नाही, आपल्याला आपलं गरजवंत मराठ्यांचं आरक्षण आपल्याला मिळवायचं. आपली पोरं प्रशासनामध्ये प्रशासकीय अधिकारी झाली पाहिजेत, आपली पोरं डॉक्टर झाली पाहिजे, आपली पोरं इंजिनियर झाली, शैक्षणिक सवलती त्यांना, शैक्षणिक त्यांना आरक्षण भेटलं तर ते डॉक्टर. आज काय परिस्थिती, मुलं हुशार असून सुद्धा आज मेडिकलची जी फीस आहे ती 1.25 कोटीपर्यंत गेलेली आहे आणि आपल्यासारखे सर्वसामान्य गरजवंत मराठी कुठून आणणार? तर त्याच्यामुळे अशा बऱ्याचशा गोष्टी, इंजिनिअरिंग असो जो खर्च आहे, मराठा आरक्षण जर भेटलं तर शैक्षणिक फायदा तर होणारच. आणि जो मराठा समाजाचा जी टक्का आहे प्रशासनामध्ये अगदी खूप क्वचित कमी टक्का आहे, तो टक्केवारीसुद्धा वाढेल आणि कुठेतरी मराठा समाजात पुढे येईल. तर ह्यासाठीच या गरजवंत मराठ्यांचा हा लढा आरक्षणाचा. त्यामुळे मला तरी असं वाटतं की राजकारणात पडू नये, पडू नये.
राजकारणात पडू नये असं वाटतं, परंतु मग आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत त्या साध्य होत नाही किंवा त्या मान्य होत नाही, मग manoj jarange patil यांच्यासमोर दुसरा काय पर्याय असू शकतो?
हो हो. दादांनी, माझं तर मत होतं की दादांनी आता समजा उपोषणाला बसलेत ना, दादांनी उपोषणाला बसण्यापेक्षा सध्या परत एक दौरे जनजागृती करायला पाहिजे होती. आणि ज्यावेळेस अधिवेशन झालं असतं सुरू, तर त्यावेळेस अधिवेशनाच्या वेळेस दादांनी जर उपोषणाला बसले असते तर ते जास्त इफेक्टिव्ह झालं असतं.
परंतु आता तुम्ही म्हणतात की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एकंदर राजकारणामध्ये मराठा समाजाने उतरू नये. आपण बघितलं आहे की असे गोंधळ होत असतात किंवा उमेदवार, इच्छुक उमेदवार जास्त असतात, मग त्याच्यातली पडताळणी कशी करणार, त्याची चाळणी कशी करणार, असे प्रश्न, अनेक उपप्रश्न तयार होतात.
हां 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 हां.
परंतु मग जर कधी राजकारणात न उतरल्यामुळे आरक्षण मिळेल का?
नक्कीच आरक्षण मिळू शकतं. राजकारण हा वेगळा विषय आणि आरक्षण हा वेगळा विषय. आता तुम्हीच सांगा, मला एक सांगा दादा, आता मराठा समाजाने जे खासदार निवडून दिले, हां, ते खासदारने लगेच काही एक दोन खासदार काय म्हटले, आता मी नाव नाही घेत, की आम्ही मुस्लिम आणि इतर यांच्या वोटिंग निवडून आलो, बरोबर आहे. आता ज्यांना आम्ही निवडून दिले ते आज कदाचित कालांतराने ते पलटी खाणारच, कारण आता सध्या सुद्धा ते मराठा आरक्षण आम्ही 50%च्या आतून भूमिका मांडू संसदेत किंवा कुठे, हे आजही बोलत नाहीत. मग विश्वास कसा ठेवायचा?
परंतु सरळ सरळ दादांनी, मनोज जरांगे पाटलांनी ह्या ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुणाला पाठिंबा द्यावा म्हणून अशी घोषणा केलेली नव्हती.
हम्म.
हे एक रोष म्हणून सरकारविरोधाचा रोष होता, त्याच्या बदल्यामध्ये ह्या लोकांना मतदान पडलेलं आहे त्यांच्या पदरामध्ये.
हम्म, हम्म. हां.
ते त्यांना आपण मराठा म्हणून निवडून दिलेलं नाही आहे, त्यांना फक्त सरकारच्या विरोधात रोष दाखवण्यासाठी निवडून दिलेलं आहे.
हम्म, हम्म. हां. हम्म.
म्हणून ते इतके बांधील नाही आहे मराठा आंदोलन किंवा मराठा आरक्षणासाठी.
हम्म.
परंतु 288 मतदारसंघामध्ये जेव्हा उमेदवार उभे केले जातील तेव्हा ते मराठा आंदोलक म्हणून किंवा मराठा आरक्षणासाठी म्हणून ते तिथे उभं राहणार आहेत. मग त्यांची त्यावेळेस ती जबाबदारी असणार नाही का की विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून किंवा कायदा करून मराठ्यांच्या पदरामध्ये आरक्षण मिळवून द्यायचं?
दादा ते कसं माहिती का, आता मला तितकं राजकारणातलं माहिती नाही, पण एखादी निवडणूक लढवायची, बरोबर आहे. मला जसं कळतं त्याच्यासाठी एक स्टेप असतात. म्हणजे आता गाव लेवलला आपले लोक पाहिजे, म्हणजे टीम काम करणारे, तालुका लेवलला टीम पाहिजे. जसं की एखाद्या पक्षाचे कसे टीम्स असतात, हां, त्यांचं ठरलेलं असतं की काय करायचं. आता मी दादांना लोकसभेच्या वेळेस पण माझं तोच मत होतं की वेळ थोडा आहे, जरी तुम्ही उमेदवार उभे करायचे म्हटलं तर खाली काम करायला लोक नाहीत ना, टीम वर्क पाहिजे. तालुक्याला एक फळी पाहिजे, गावाला एक फळी पाहिजे आणि जिल्ह्याला एक फळी पाहिजे.
बरोबर.
आणि हे इतक्या पटकन साध्य होणार नाही दादा. जर एकट्या मराठा समाजाच्या भरोशावर जर आपण म्हटलं की विधानसभा लढवायची, हां, आणि त्याच्यामध्ये कामाची एक टीम पाहिजे आणि एकमत होऊ शकत नाही दादा. उत्सुक उमेदवार खूप आहे, कारण राजकारणापायीच झेंडे उचलू उचलूच आपली युवा पिढी बर्बाद झाली आणि आता पण त्याच मार्गावर आहे. त्याच्यामुळं मला तरी वाटतं राजकीय झेंडे हे उचलण्यापेक्षा मराठा आरक्षण कशा पद्धतीने घ्यायचं घेऊ ते त्या पद्धतीने जायचं आणि आरक्षण घेऊन आपण आपला मुद्दा सोडवायचा आणि आपले पोरं प्रशासनात, कारण राजकारणामुळे मराठा समाज वाया चालला, युवा पिढी तरी.
म्हणजे तुमचं असं स्पष्ट मत आहे की राजकारणामध्ये मराठा समाजाने उतरू नये, आंदोलनाच्या माध्यमातूनच आपल्याला मागण्या मान्य करता येणार आहे.
हां. हां. हां, हां. हो, हो.
अजून एक प्रश्न असा की राष्ट्रवादी काँग्रेसचा 25वा वर्धापन दिन साजरा झाला. अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांनी असं त्यांनी स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं त्यांच्या भाषणामध्ये की मराठा जातीचा किंवा मराठा आंदोलनाचा ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परिणाम झालेला दिसला नाही.
हं. हं.
जर कधी तसं असतं तर मग विदर्भामध्ये मराठा आंदोलन नव्हतं किंवा उत्तर प्रदेशमध्ये मराठा आंदोलन नव्हतं, तिथे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीवरती परिणाम झालेला आहे.
हं. हं.
एकंदर भाजपाच्याच विरोधी वातावरण होतं असं त्यांचं मत आहे.
आम्ही परत एकदा सांगते की आमच्यासारख्या सामान्य मराठ्याला कोणत्या पक्षाशी काहीही घेणंदेणं नाही. कोण सत्तेत आहे, कोण विरोधात आहे, आम्हाला त्या गोष्टीशी काहीही मतलब नव्हता. आम्ही फक्त आमच्या आरक्षणाला 2014 पासून जे गोल घुमवत होते त्यांना आम्हाला उत्तर द्यायचं होतं की आम्ही सुद्धा एक होऊ शकतो आणि आम्ही सुद्धा निर्णायक एक वोट बँक होऊ शकतो, हे आम्हाला दाखवायचं होतं. कारण आमचा उपद्रव्य मूल्य आम्ही दाखवल्याशिवाय आम्हाला सरकार मनावर घेत नव्हतं.
बरोबर बरोबर.
हां, ते आम्ही मतदानाच्या माध्यमातून दाखवलं. आता कोणते मंत्री बोललेत की बा विदर्भात कसं काय नाही, इथं कसं काय नाही, त्यांना आता त्यांनी चष्माच तसा विरोधातला घातलेला आहे.
हं, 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 हं.
अशा राजकारणातल्या प्रवृत्ती आहे की त्यांनी चष्माच विरोधातला घातलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळं निगेटिव्ह दिसणार. त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही. पण अशा नेत्यांना एकच सांगणं आहे की तुमच्यामुळे, तुमच्या वक्तव्यांमुळे 18 पगड जातींमध्ये तुम्ही तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करताय.
बरोबर बरोबर.
माझं एकच म्हणणं आहे 18 पगड समाजातल्या युवकांना की वा ह्या नेत्यांचं ऐकून समाजात तेढ आपल्याला निर्माण करायचं नाहीये. शेवटी एकच सांगल, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित हे दोनच वर्ग आहे 18 पगडांमधले. मग ते कोणत्याही जातीतला प्रस्थापित होतो, प्रस्थापित मोठा झाला, विस्थापित तिथल्या तिथंच राहिला. हे लोकांनी, हे युवा वर्गाने लक्षात घ्यायला हवं.
यालाच जोडून एक मुद्दा असा येतोय की लक्ष्मण हाके जे की मराठा आंदोलनाच्या विरोधक राहिलेले आहेत, मराठा आंदोलनाला त्यांनी वेळोवेळी विरोध केलेला आहे.
हम्म. हम्म. हां, हां.
आता ते सराटी, आंतरवाली सराटी इथे जाऊन त्यांच्या manoj jarange patil आंदोलनासमोर ते आंदोलन करू इच्छित आहे.
हां.
आता विषय असा आहे की मराठा समाजाचा जो आंदोलन आहे किंवा लढा आहे तो सरकारच्या विरोधात आहे.
हम्म. हो, हो.
सरकारकडे ते मागणी मान्य करत आहे, परंतु हाके हे आंतरवाली इथे येऊन उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
हो, हो. हो. हम्म. हम्म.
यातून त्यांना काय साधायचं आहे?
ॲक्च्युली आता मराठ्यांनी स्वतःचा संविधानिक अधिकार मागितला की आम्हाला आरक्षण पाहिजे, म्हणून आम्ही सरकारच्या विरुद्ध आज सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध, सरकारने म्हणता सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध आम्ही आज आंदोलन करतोय, कारण आम्हाला आरक्षण पाहिजे. आता जे लक्ष्मण हाके सारखे जे लोक आहेत, आता त्यांनी हे बघावं की ते निवडणुकीला उभे राहिले, बरोबर आहे, निवडणुकीला उभे राहिले ते, तर मग त्यांचं म्हणणं आहे ना की आम्ही ओबीसीचे नेते आहोत, तर मग त्यांना किती मतदान पडायला पाहिजे होतं दादा?
हं, हं.
हां, ते 2-4 हजारावर कसे काय आले?
बरोबर बरोबर. हां. हं,
म्हणजे याचा अर्थ त्या हाके साहेबांनी पण बघून घ्यावं की आपल्यासोबत आणि आपल्या पाठीमागं किती लोक आहेत. त्याच्यामुळं त्यांनी अशी विरोधातली भूमिका घेणं किंवा विरोधात आंदोलन, ठीक आहे, त्यांचा तो संविधानिक अधिकार आहे, आपण म्हणू शकत नाही की कोणी आंदोलन करू नका हे करतो, त्याचा संविधानिक अधिकार आहे.
हं, हं.
पण त्यांनी सुद्धा सतसत बुद्धी जागेवर ठेवून निर्णय घ्यावा, कारण आता जे झालंय ना ते भरपूर झालं.
बरोबर.
हां, समाजात तेढ निर्माण झाले, हे झाले. आता हा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा, महाराष्ट्र आपल्याला सुख समाधानाने न्यायचा आहे, पुढे आपल्याला विकास करायचा आहे. हे सगळ्या नेत्यांना माझी विनंती की हे सगळं जे होतंय ना, हे घाणेरडं राजकारण हे थांबव. त्याच्यामध्ये आमच्यासारखे सगळ्या 18 पगड समाजाचे सर्वसामान्य लोक भरडल्या जात आहेत.
अच्छा, खेड्यापाड्यामध्ये, गावखेड्यामध्ये सर्व समाज एकोप्याने राहतोय, परंतु नेतेच ही दुफळी निर्माण करतायत असं म्हणायचं आहे तुम्हाला?
मी तर म्हणाल, मी खूप लहान आहे त्या बाबतीमध्ये, मी एका सामान्य शेतकऱ्याच्या घरातली मुलगी आहे.
पण एकच सांगेन, नेत्यांनी ना तोंड थोडंसं त्यांचा विचार करून बोलावं की आपण काय बोलतोय आणि आपल्या बोलण्याने काय प्रभाव होणार. त्याच्यामुळे माझी विनंती की तुम्ही जे बोलत आहात ते विचार करून बोला आणि समाजात समाजात तेढ निर्माण होणार नाही यासाठी प्रयत्न करा.
दुसरा प्रश्न की जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. गेल्या 35 वर्षापासून ते तिथे सत्तेत होते. यावेळेस त्यांना नेमकं मराठा आंदोलनाच्या विरोधामुळे, मराठा आंदोलनामुळे त्यांचा पराभव झाला की अजून दुसरे काही कारण आहेत?
आता तिथे तर तो मराठा आंदोलनामुळेच झाला, मराठ्यांचा प्रभाव दिसला. बरं, हो, मराठ्यांचा प्रभाव दिसला नक्कीच.
बीडमध्ये दिसलात आपल्याला, परभणीमध्ये सुद्धा, परभणीचे खासदारांनी किंवा महाराष्ट्र
हो हो हो, महाराष्ट्रात दिसला मराठ्यांचा प्रभाव, जरी काही नेत्यांनी मान्य करो ना करो, पण प्रभाव दिसलेला. आणि मुळात आमच्यासारख्यांना ह्याचा आनंद आहे की मराठा वोट बँक दिसली, जे की म्हणायचे ना मराठी खेकडे आहेत, ते एकत्र येऊ शकत नाही, ते शक्य झालं. मराठा वोट बँक दिसली, ते मराठ्यांना गृहीत धरत होते आजपर्यंत, पण काहींना म्हणावं लागलं की मी आणि आता त्यांना म्हणावं लागतं की मी आता जातो राजीनामा देऊन, मला मोकळं करा. असे काही नेत्यांवरती वेळ आलेली.
मराठा आंदोलनाचा प्रभाव आपल्याला दिसलाय.
हां हां.
आता शेवटचा एक प्रश्न, ताई, तुम्ही जालन्यामधून लोकसभेसाठी इच्छुक होतात, त्यावेळेस तुम्ही मनोजदादांची भेटसुद्धा घेतलेली होती.
हो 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 हो.
काय कारण होतं की तुम्ही परत माघार घेतली?
मला मुळात सगळ्या ह्या मराठा समाजात काम करत असताना मी 15 वर्षापासून मराठा आरक्षणासाठी काम करते, अगदी कॉलेजपासून. तर आता कुठेतरी वाटलं होतं की आपल्यासारखे, म्हणजे मला मुळात माझं म्हणणं आहे की मराठा आरक्षण किंवा मराठा समाजाचं वाटोळ करणारी ही 250 प्रस्थापित घराणे, मी कोणत्याही जातीला नाव ठेवणार नाही, कोणत्या धर्माला नाव ठेवणार नाही, पण 250 जे घराणे प्रस्थापित मोठी झाली त्यांनी आमच्या गरजवंत विस्थापित लोकांकडे कधी लक्षच दिलं नाही ना आरक्षणाकडे. मग मी जरांगे दादांची भेटसुद्धा घेतली होती की माझा विचार केला जावा, कारण महाराष्ट्रातून बरेच लोकांनी सुचवलं की ताई तुम्ही उभा राहा, तुम्हाला प्रशासन माहिती, तुम्ही चळवळीतले आहात. आणि त्यामुळे मी दादांची भेट घेतली. दादांची भेट घेतल्यानंतर मग मी मतदारसंघात थोडी फिरलेसुद्धा. नंतर मग मला एक संधी जर भेटली असती तर मी उत्तम काम करू शकले असते आणि मराठा आरक्षण मी अक्षरशः एकट्या बाईनी संसदेत मांडून संसदेत गाजवले असते आणि मराठा आरक्षण विषय मार्गी लागेपर्यंत अक्षरशः राजीनामा द्यायची वेळ आली असती तर राजीनामासुद्धा दिला असता. पण काय आहे ना, मी एका सामान्य कुटुंबातले, मला काही माझा बाप कोणी शरद पवार नाही किंवा अमुक नेता नाही, मी विस्थापित घरातले, त्याच्यामुळं तो खूप मोठी मजल होती. आणि त्यानंतर ते एक आमचं लोकसभेचं ते संभाजीनगरचं प्रकरण झालं, त्या मुलाला मारहाण वगैरे झाली.
संभाजी, हो हो,
त्यानंतर मग त्या मुलाला मारहाण झाल्यानंतर थोडंसं मग मी म्हटलं अरे हे आपलं विस्थापित गरजवंत लोकांना कोणी पुढे येऊ देणार नाही आणि पुढे त्रास होईल. मग त्यानंतर आम्ही माघार घेतली, कारण त्या मुलाच्या प्रकरणात आम्हाला त्याच्या पाठीशी उभं राहावं लागलं वगैरे, त्या गोष्टीमुळे आम्ही माघार घेतली.
अच्छा,
आणि नंतर मग दादांनी डिक्लेअर केलं की मी उमेदवार देणार नाही, देणार नाही.
उमेदवार देणार नाही म्हणून तुम्ही दादाचा आदेश पाळला.
हां हां, मी दादांचा हा आदेश पाळला.
अच्छा, तर ह्या होत्या ॲडव्होकेट सुवर्णा मोहिते पाटील यांच्यासोबत आपण आंदोलनाविषयी दिलखुलास गप्पा मारल्या. धन्यवाद मॅम.
हो, धन्यवाद.